प्रकाशा येथे गणेश विसर्जनासाठी जनसागर लोटला. गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात साश्रू नयनांनी बाप्पाला निरोप. प्रकाशा नंदुरबार दक्षिण काशी म्हणून प्रसिद्ध असलेल्या प्रकाशा येथील गोमई नदीच्या तीरावर आज गणेश विसर्जनासाठी भाविकांचा अलोट गर्दी उसळली होती. नंदुरबार, शहादा, खेतय, दोंडाईचा आणि सीमावर्ती गुजरात राज्यातून आलेल्या हजारो गणेश मंडळांनी आणि घरगुती गणेश भक्तांनी गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या च्या जयघोषात आपल्या लाडक्या बाप्पाला साश्रू नयनांनी निरोप दिला. या विसर्जन सोहळ्याने गोमई नदीचा परिसर भक्तिमय वातावरणाने न्हावून निघाला होता. दरवर्षीप्रमाणे यंदाही अनंत चतुर्दशीच्या दिवशी प्रकाशा येथील विसर्जन घाटावर भक्ती आणि उत्साहाचे अभूतपूर्व दृश्य पाहायला मिळाले. सकाळपासूनच विविध भागांतून सजवलेले रथ आणि वाहनांमधून गणेश मूर्ती घेऊन भाविक प्रकाशाच्या दिशेने येऊ लागले होते. दुपारपर्यंत तर गोमई नदीकडे जाणारे सर्व रस्ते भाविकांच्या गर्दीने आणि वाहनांच्या रांगांनी पूर्णपणे भरून गेले होते. ढोल ताशांचा गजर, डीजेच्या तालावर नाचणारे तरुण आणि एक दोन तीन चार गणपतीचा जय जयकार अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून सोडला होता. नंदुरबार जिल्हा आणि परिसरातील सर्वात मोठे विसर्जन स्थळ म्हणून प्रकाशाची ओळख आहे. त्यामुळे शहादा, तळोदा, नंदुरबार शहरासह गुजरातच्या सीमेवरील अनेक गावांतील सार्वजनिक गणेश मंडळे आणि हजारो कुटुंबे दरवर्षी न चुकता आपल्या बाप्पाच्या विसर्जनासाठी येथे येतात. बाप्पाची शेवटची आरती आणि पूजा करून मनोभावे प्रार्थना करत जड अंतःकरणाने भाविक मूर्तींचे विसर्जन करत होते. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी जिल्हा पोलीस प्रशासन आणि स्थानिक प्रशासनाकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. नदीच्या काठावर सुरक्षा रक्षक, आपत्कालीन व्यवस्थापन पथक आणि स्वयंसेवक तैनात करण्यात आले होते. गर्दीचे नियोजन करण्यासाठी आणि वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी पोलीस यंत्रणा सकाळपासूनच कार्यरत होती. आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देताना अनेक भाविकांचे डोळे पाणावले होते. दहा दिवस मनोभावे सेवा केलेल्या गणरायाला निरोप देण्याचा क्षण सर्वांसाठीच भावूक करणारा होता. बाप्पाने या दहा दिवसांत खूप आनंद दिला. आता तो त्याच्या गावी परत जात आहे. पुढच्या वर्षी तो लवकर यावा आणि सर्वांवर त्याची कृपा दृष्टी कायम राहो, हीच त्याच्या चरणी प्रार्थना आहे, अशा भावना अनेक भाविकांनी व्यक्त केल्या. एकंदरीत प्रकाशा येथे झालेला गणेश विसर्जन सोहळा हा भक्ती, उत्साह आणि परंपरेचा एक अनोखा संगम ठरला. हजारो भाविकांच्या उपस्थितीत आणि गणपती बाप्पा मोरया च्या जयघोषात हा अभूतपूर्व सोहळा शांततेत आणि भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. E Marathi news, Raju Sali.
E Marathi news हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.